नमस्कार मित्रांनो, आज संध्याकाळचे वाजले आता 6:30. पाठीमागं बसलेत आमचे कोणी बाबा मोबाईलमध्ये पाहत. हे आमचं बसायचं ठिकाण आहे बा, गोविंद भाऊचं वावर. बघू आता पलीकडे दगड कोण कोण बसलंय तर. चढ दिवस माळावलाय पा. आमचे बंधू आहेत पप्पू, दोन्ही पप्पूच आहेत. पप्पू आहेत पण दोघांचे लग्न झालेत बरं का. तुम्हाला वाटलं दूध पिते पप्पू आहेत. हे पप्पू आहे पहिला असा होता, आता या कसं झालाय पा. तिकडे पाय बरं पप्पू आहे का. ह्यो पप्पू आहे आता तर ह्यो बनवले झिंडायला. पहिला शर्ट घालीत नव्हतं अंगावरचं, आता बनवलं झिंडायला नुसतं. पा कशी बॉडी कुठे जिम गिम लावली. आणि पप्पूचे पहिले आता काय सांगा तुम्हाला, असं आजी देवगणचा भांग होता त्याचा.
<laughs>
आजी देवगणचा. इकडे पाय वर पप्पू एकदा. आता पा टेन्शन घेतो काय करतो काय मिळत लागत नाही.